ठिकाणी मी गेलो, लोकांचा प्रचंड प्रतिसाद होता. पण आता महायुती हे जे तिघाडी सरकार आहे, यायचा जो सत्यानाश विधा लोकसभेत झाला, ते त्याले हंड्रेड पर्सेंट माहीत आहे का आपला सत्यानाश ह्या विधानसभेतही होणार आहे आणि तो सत्यानाश झाला नाही पाहिजे म्हणून एक त्यानं आता सध्या स्कीम आणली आहे लाडकी बहिणा. आणि लाडक्या बहिणीचं प्रेम म्हणजे लाडकी बहीण भावाले खूपच आवडते बा, बहिणीले भाऊ असं अजिबात नाही. बहिणीचं प्रेम पंधराशे रुपयात विकत घेता येत नाही, हे मात्र तेवढंच सत्य आहे. आणि बहिणीचा जिव्हाळा आता आठवला, पण ज्यांनी निवडणूक जाहीर केली, ज्यांनी लाडकी बहीण योजना जाहीर केली, त्यांनी आपल्या पत्नीला उभं ठेवलं होतं लाडक्या बहिणीच्या विरोधात. म्हणजे तुम्ही विचार करा, लाडकी बहीण निवडणूक झाल्यानंतर आठवली जेव्हा पराभव झाला. म्हणून येणारा काळ हा आपल्यासाठी आहे. त्याच्यानंतर नवीन नवीन स्कीम आणणं चालू आहे. आता एक बीजेपी हे जे सरकार आहे, तिघाडी सरकार, पन्नास खोके एकदम ओकेवालं, तर या लोकांना आता एक स्कीम आणली, यो योजना दूत, म्हणजे योजनेची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी याच्यासाठी दूत नेमाचे. आता हे सरळ सरळ बीजेपीचे बूथ वाढवण्याचा प्रोग्राम आहे आणि आपले कार्यकर्ते पोसाचा प्रोग्राम आहे. आणि अशा स्कीमा राबवून कार्यकर्त्याले कसं पोचता येईल आणि सरकारचे आपण दिलेले टॅक्सचे पैसे पुरे पाण्यात खर्च करण्याचं काम हे सरकार आपले करून राहिलं. त्याच्यानंतर ज्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या नावानं हे राजकारण करते आणि देवेंद्र फडणवीस वारंवार छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेते, यायले अजिबात हक्क नाही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा, कारण हे पहिले निष्ठावंत मावळे नाही. ज्या बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडून सुरत मार्गे गुवाहाटी पळाले आणि वापस गोवा मार्ग आले आणि त्याने हे सरकार स्थापन केलं आणि ते म्हणते आम्ही निष्ठावंत होय. पक्षावर दावा केला, चिन्हही घेतलं, पक्षाचं नावही घेतलं, बरं झालं आडनाव नाही घेतलं लेकाईनं. अरे आडनाव नाही घेतलं ना, म्हणजे हे सरकार निष्ठावंत लोकांचं नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या मागं निष्ठावंत मावळे होते तेव्हा हे स्वराज्य निर्माण झालं आणि हे मावळे फुटून पयाले आणि म्हणते आमची शिवसेना होय, त्याला लाज वाटायला पाहिजे.
आणि म्हणून ज्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या नावानं यायनं म्हणलं होतं का आम्ही अरबी समुद्रात बेचाळीस एकर जागा तयार करू आणि तिथं आम्ही अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजाचं साडेसहाशे करोड रुपयाचं स्मारक बांधू. तर तुम्हाला सांगतो, इथून सहा वर्षाच्या अगोदर स्मारक बांधण्यासाठी पायाभरणी केली. आमचे नरेंद्र बापू गिपू आले होते तिथं दाढीवाले. अना तुम्हाला सांगतो, अजून एकही वीट नाही ठेवली तिथं. यायनं पंचवीस करोड रुपये खर्च करून टाकले. ते पैसे कायच्यावर खर्च केले याचा हिशोब ह्या सत्तेत असणाऱ्या लोकांना आम्हाला द्यावा. इकडं पंच्याहत्तर हजाराची भरती काढायची दाखवाले लोकायले, आणि इकडं पॅरलल मध्ये कॉन्ट्रॅक्ट भरतीचा जी आर काढला. म्हणजे आपले पोरं क्लास टूच्या नोकरीवरच लागले नाही पाहिजे असं हे सरकार प्लॅनिंग केलं. यायनं महाराष्ट्र शासनाच्या दोनशे अडतीस वेगवेगळ्या गव्हर्नमेंट नोकरीत, त्याच्यात पोलीस भरती आले, तहसीलदार आले, नायब तहसीलदार आले, बीडीओ एसडीओ यासारख्या पोस्ट, क्लास टूच्या पोस्ट यायनं कॉन्ट्रॅक्ट भरतीच्या आधारे सगळ्या भराचं ठरवलं होतं. आणि त्याचे कॉन्ट्रॅक्ट दहा लोकांना द्यायचं ठरवलं आणि त्याच्यातले पाच लोक बीजेपीचे होते. त्याच्या विरोधात म्या वर्धेत आंदोलन केलं, महाराष्ट्रभर आंदोलन पेटलं. तेव्हा कुठं ह्या सरकारनं तो जी आर मागं घेतला. पण तरी तो जी आर मागं घेतल्यावर पुन्हा आता यायनं महाराष्ट्रात वीस हजार लोक कॉन्ट्रॅक्ट भरतीनं भराची प्रोसेस चालू केली आहे. हे कोणालाच माहिती नाही, चालू केली आहे. ज्या माणसाचा पगार एक सव्वा लाख आहे त्याला वीस पंचवीस हजार रुपयात हे गुंडाळून राहिले. आणि हे आपल्या गोरगरिबाचं मरण आहे. ऐन तुरीचे भाव वाढले तर तुरीची दाय इजिप्तवरून आयात करते दाढीवाला. बलावली तर बलावली तुरीची दाय, तुरीची दाय बलावल्याच्या नंतर तुरीचे भाव चार हजारावर आले. तर नाफेडनं तुरीच्या, मग आता आपल्या तुरी हमी भावात गेल्या पाहिजे यासाठी नाफेड खरेदी करते. ह्या नाफेडनं का केलं, ह्या नाफेडनं सरळ देवेंद्र फडणवीसनं हात वरत केले आणि म्हणते का आमच्यापाशी तुरी भरासाठी बारदाना नाही आणि सिमेंटच्या रोडवर ट्रक आले, ट्रकनं बारदाना येते कुठून मग? हा प्रश्न आहे. म्हणून सध्या महाराष्ट्रातले पोट्टे बेरोजगार राहिले पाहिजे याच्यासाठी महाराष्ट्र सरकार केंद्र सरकारच्या हस्तकी लागून पुरे कंपन्याच्या कंपन्या गुजरातमध्ये नेत आहे. मग वेदांता फॉक्सकॉन एक लाख शहात्तर हजार करोड रुपयाचा प्लॅन्ट होता, तो गुजरातले नेला. महानंदा डेअरी नेली. असे अनेक प्लॅन्ट महाराष्ट्रातून यायनं गुजरातले नेले. आणि गुजरातले नेल्याच्या नंतर आपल्या पोरायचं रोजगाराचं जे काही साधन होतं ते हिसकावून घेण्याचं काम या सरकारनं केलं आहे. म्हणून तुम्हाला जर भविष्यात वाटत असेल तर आपल्या पोरायले रोजगार भेटले पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आबा पाटील गृहमंत्री होते तेव्हा दरवर्षी पाच हजार सहा हजार रेग्युलर पोलीस भरती निघत होत्या. आता हे सरकार यायनं आठ वर्षाच्या नंतर आता पोलीस भरत्या कंटिन्यू काढल्या, दोन वर्ष इलेक्शन तोंडावर आहे हे पाहून. म्हणून जर तुम्हाला भविष्यात आपल्याला जर भविष्यात सरकार आणायचं आहे तर एकजुटीनं लढा लागन आणि कोणत्याही ठीक आहे महाविकास आघाडीचा उमेदवार भेटला तर आपल्याला इथं तयारी करा लागन आणि जास्तीत जास्त उमेदवार महाविकास आघाडीचे आणि आपल्या पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आले पाहिजे, याच्यासाठी आपण प्रयत्न करू. मी सकाळी तुमच्या इथं कार्यक्रमासाठी निघालो, मला आज शेवटला दिवस आहे समारोपाचा, ठीक आहे, आणि माझे बरेच कार्यक्रम होते म्हणून मग येणं झालं नाही, पण मी त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि अमोलदादा कोल्हे यांनी जे हे यशस्वी आयोजन शिवसंकल्प यात्रेचं केलं त्याच्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो. दुसरा टप्पा कदाचित आमच्या विदर्भात आहे, तेव्हा मी ठीक आहे दादांच्या पूर्ण वेळ अमोलदादांच्या सोबत राहील आणि आमचे आधारस्तंभ पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब यांचे बी आभार मानतो की ते एवढ्या व्यस्त कार्यक्रमातून या यात्रेला सोबत साथ देत आहे आणि सर्व लोकांसोबत संपर्क करत आहे आणि आपण बदललो पाहिजे, महाराष्ट्रात बदल झाला पाहिजे यासाठी अहोरात्र कार्यकर्ते झटतच आहे, सोबत पक्षाचे नेतेही झोप ठीक आहे झटत आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर आपले महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोफ खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानासाठी लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आजच्या या शिवस्वराज्य यात्रेसाठी मंचावर उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक आणि महाराष्ट्रामध्ये स्वाभिमान आणि निष्ठा याचं मूर्तिमंत प्रतीक ठरलेले नामदार जयंतरावजी पाटील साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे साहेब, पंडितरावजी कांबळे, नागेशजी फाटे, सुनीलजी गव्हाणे, निसारभाई देशमुख, ज्यांचं आत्ताच आपण भाषण ऐकलं, ज्यांच्या फटकेबाजीचं महाराष्ट्र चाहता आहे ते आमचे कराळे मास्तर संजयजी काळबांडे, सुरेखाताई लहाने, पल्लवीताई तायडे, रामजी शिरसाट, कपिल भाऊ आखात, शरदजी आडगळे, भाऊसाहेबजी कनके, सतीजी उबाळे आणि खरं तर ज्यांच्या प्रेमापोटी तुम्ही सगळे इथं जमलात आणि तुमच्या प्रत्येकाच्या मनात आहे आता संघर्ष बाद झाला, आता आमदारकी पाहिजे, ते बबलूभाई चौधरी. सर्व पत्रकार बांधव, आपण सगळेजण, सगळ्यांना जय शिवराय. मला बबलू शेटने सांगितलं की अकरा वाजल्यापासून तुम्ही जमलात, त्यामुळं उशीर भरपूर झाला याची पुरेपूर कल्पना आहे, त्यामुळे जास्त तुमचा वेळ घेणार नाही.